P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या नवीन कथेच्या भागाला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग चौथा, लेखिका प्राची सुळे. बरं, जीन्स घाल आणि जरा चांगला टॉप, म्हणजे थोडा शॉर्ट असेल तर बघ, तो घाल. तसंही तुला काहीही छानच दिसेल. अस्सल हिरा आहेस तू. तिची स्तुती करत अविनाश बोलला. पुरे, करते मॅनेज. तू ये मला न्यायला. आणि हो, नाक्यावरच ये, तिथेच येईन मी. सायलीने होकार दिला. तिच्या होकाराने अविनाशचे डोळे चमकले. कथा पुढे सुरू. पावणे दहा वाजता सायली अविनाशची वाट पाहत थांबली. काकीला समजवताना तिच्या नाकी नऊ आले होते. डार्क ब्लू रंगाची जीन्स आणि वर फुल हातांचा कॉलरवाला शर्ट, पायात ब्लॅक कलर्ड मीडियम हील असलेले शूज, छोटी पर्स घेऊन ती उभी होती. समोरून अविनाशची कार आली. सायली पटकन दार उघडून आत बसली. हे काय, तुला जरा बरा टॉप घालायला सांगितला होता ना, हे काय ढगळ शर्ट घालून आलीस? ती आत बसल्यावर अविनाश तिच्यावर डाफरला. जरा शांती घे, बसू दे की नाही मला आधी. सारखं काय ते रागवतोयस? ठीक आहेस ना? आता सायलीही थोडी व्हायलेंट झाली. मग काय? अविनाश असं म्हणाला, पण एका गोष्टीने ते चक्रावला. शिट, हे काय करतेस तू? शर्ट का काढतेस? अविनाश चमकून तिच्याकडे बघत म्हणाला, कारण सायली तिच्या शर्टाची बटणं काढत होती. काही न समजून अविनाश तिच्याकडे नुसता बघत होता. सायलीने शर्ट काढून टाकला. ओ I C. Avinash खुळ्यासारखा हसू लागला. सायलीने शर्टच्या आत मरून शिमरवाला बोट नेकचा टॉप घातला होता, जो तिला अविनाशनेच गिफ्ट केला होता. घे, घरून काकीसमोर असताना हा टॉप घालता आला असता का? सांगितले हॉस्टेलवरच्या मैत्रिणीचा बर्थडे आहे, थोडा उशीर होईल. टॉपवर शर्ट घातलं आणि आले. तू कमाल आहेस, कसली सॉलिड आयडिया वापरलीस. And you know I am super happy, कारण तू मी दिलेला टॉप घातला आहेस. ऑफ शोल्डर कसा खुलून दिसतोय बघ. अविनाश डोळा मारत म्हणाला. सगळे तुझ्याकडे बघत राहतील, परिजी येणार आहे. वाह, आणि तुला परक्यांनी माझ्याकडे बघितलेलं आवडेल? बॉयफ्रेंड आहेस की कोण? सायली डोळे मोठे करत बोलली. नुसतं बघून काय होतं, शेवटी तू माझीच आहेस ना? अविनाश जोरात हसला. राहून राहून सायलीला अविनाशचं वागणं ठीक वाटत नव्हते. म्हणजे काहीसं बदललेलं, काय ते कळत नव्हते. असं बेजबाबदारपणे तो कसा काय बोलू शकतो ह्याच तिला ह्याचं तिला आश्चर्य वाटत होते. कदाचित सकाळी ती पैसे आणि दागिन्याबद्दल बोलली ते आवडलं नसणार. उद्या होईल नीट, तिनेच तिच्या मनाची समजूत घातली. अविनाश मस्त शिळी वाजवत कार चालवत होता.
रोबिनो अनेक्स. एका पॉश पंचवीस मजली हाय फाय लोकांच्या बिल्डिंगच्या कंपाऊंडमध्ये अविनाशने कार आत नेली. कार पार्क करून दोघे बाहेर आले. सायलीला उगाच टेन्शन आले. अशा मोठ्या लोकांच्या पार्टीत ती कधीच गेली नव्हती. नाही, तिला इंटरेस्ट नव्हता, पण फक्त अविनाशवरच्या पो प्रेमापोटी ती आली होती. या अशा पार्ट्यांमध्ये मनोरंजन कमी आणि वाह्यात धिंगाणाच जास्त असतो. काहीही झाले तरी ड्रिंक्स करायचे नाही, उगाच काहीबाही खायचे नाही आणि उगाच कोणाशी चराट बोलायचे नाही. कान आणि डोळे उघडे ठेवायचे बस. सायलीने मनोमनच ठरवले. अवी, जमल्यास लवकर निघू हां. आधी जाऊया तरी, मग निघण्याचं बोल. अविनाश कसा तरी बोलला. तेविसाव्या मजल्यावर लिफ्ट थांबली. दोघे बाहेर आले आणि त्या फ्लोअरवरचं हसण्या खिदळण्याचा जोरदार आवाज येत होता. अविनाश तिला आत घेऊन गेला व एक क्षण आतल्या वासाने सायलीला मळमळायला झालं. सिगारेट, दारू, कदाचित विडीचाही उग्र वास सगळीकडे भरला होता. तो हॉल भव्य दिव्य होता. मंद विविध प्रकारचे नियॉन लाईट्स सुरू होते. त्यामुळे कोणतीही व्यक्ती नीट दिसत नव्हती. उलट सगळ्यांची शरीरं, चेहरे निळसर काळे दिसत होते. सायलीने अविनाशचा हात घट्ट पकडला. Hey Avinash, welcome. Why so late? त्याच्यासमोर एक चिकना चुपडा मुलगा येत म्हणाला. हाय हिमांशू. त्याला बघून अविनाशने त्याला मिठी मारली. Sayali, meet my N R I friend Himanshu Rajda. Avinash जोरात बोलला, कारण हॉलमध्ये मोठ्याने म्युझिक लावली होती. हाय, सायली किंचित हसून म्हणाली. Hey gorgeous, welcome to the dark world. तो मोठ्याने हसत म्हणाला. सायली दचकली, पण ते दोघे हसू लागले. सायली बेटा, कुठे लक्ष आहे तुझं? मला वाटलं जागेपणी झोपण्याची सवय आहे का तुला? खुर्चीत बसलेल्या सायलीसमोर शंभू काका उभे होते आणि विचित्र नजरेने ते तिच्याकडे बघत होते, कारण सायलीचे डोळे टक्क उघडे होते. शंभू काकांच्या आवाजाने तिला झटका बसला व ती सावरून बसली. हे बघ, तू कधीची इथे बसली आहेस. मला वाटलं बागेत फिरते म्हणून लक्ष दिले नाही, पण आता बघितलं तर तू बागेतल्या बेंचवर अशीच भान हरपून बसलेस. शंभू काका बोलले. सॉरी काका, इथे इतकी शांतता, ही झाडांची गर्द सावली, हिरवाई आणि खोल शांतता. कोणाला सांगूनही पटणार नाही की अशी जागा गजबजलेल्या मुंबईत आहे. कधी तंद्री लागली कळलंच नाही. सायलीने शंभू काकांचं समाधान केले. चल जेवून घेऊ, आरव रात्री साडेआठला येईल. शंभू काका, सारखं नाही म्हणणं बरोबर दिसणार नाही, पण मला जास्त भूक नाही आहे. त्यापेक्षा मी माझ्या खोलीत जाते. इतका आपुलकीचा पाहुणचार घेणं सायलीला कसं तरीच होत होते.
ही औपचारिक भाषा त्याच्याकडे कर, माझ्याकडे नाही. ज्या त्याने जे सांगितलं आहे तेच मी करतोय. आरवला अजिबात आवडणार नाही. शांतपणे जेवून घे. घरात अतिथी उपाशी असताना मी कसं जेवणार? मग राहू दे, मीही नाही जेवत. नाही नाही काका, आपण जेवूया, ती पटकन म्हणाली. पण माझी अट आहे. कुठली? की आपण किचनमध्ये जेवायला बसू, डायनिंग टेबलवर नाही. चालेल? हो चालेल, चल, ते म्हणाले. आरव नसताना त्याच्या अपरोक्ष, त्याच्या मालकी हक्काच्या वस्तूंचा असा उपभोग घेणे तिला पटत नव्हते. तो असता तर गोष्ट वेगळी होती. दोघे किचनमध्ये जेवायला गेले. संध्याकाळ झाली. खिडकीतून सांज सावल्या त्या छोट्या खोलीत भरून राहिल्या. सायलीने डोळे उघडले आणि टुणकन उठून बसली. बापरे, काय चालू आहे आपलं? नुसतं खाणं पिणं आणि झोपणं, तेही परक्या ठिकाणी. आरव काय म्हणेल? आरवचा विचार आला आणि ती उभी राहिली. बाथरूममध्ये जाऊन फ्रेश झाले, केस नीट केले, चेहऱ्याला पावडर लावली, टेबलावर असलेल्या जगमधलं पाणी प्याली आणि रूमचे दार उघडले. सायलीने दार उघडायला आणि आरवची कार गेटमधून आत यायला एकच वेळ झाली. तिने पाहिलं, आरव कारमधून खाली उतरला. त्याचं लक्ष सायलीकडे गेलं. एक क्षण दोघांनी एकमेकांना पाहिलं. सायलीच्या टपोऱ्या डोळ्यात सूर्याची सोनेरी छटा चमकत होती. काका आठला येतो बोलले, पण हा तर लवकर आलाय, तिने विचार केला. का कोण जाणे, पण आरवच्या मनात चलबिचल झाली. हृदय दुःखाने भरून गेलं. सायलीबद्दल किंचित ओढ वाटली, पण दुसऱ्या क्षणी त्याचा चेहरा नॉर्मल झाला. तिच्याकडे एकदा पाहिलं आणि खाडखाड बुटांचा आवाज करत विलाच्या आत निघून गेला. सायली एकटक जाणाऱ्या आरवकडे पाहत राहिली. थोड्या वेळासाठी त्याच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. अचानक उमटलेलं दुःख, विषाद आणि आणि तिच्यासाठी बदललेले भाव. हो, नक्कीच ती नजर वेगळी होती. भावूक, हळवी आणि दुःखी. सायलीने बरोबर ओळखले. आरव गेला, पण ती तशीच उभी राहिली. हा वरून जेवढा स्ट्रॉंग दिसतो तेवढा आतून कोणी वेगळाच आहे. शांत, गंभीर, दुःखी. काहीतरी मोठं कारण नक्कीच आहे. पण शंभू काका काय ते सांगणार नाहीत आणि मला ते समजणार नाही. तसंही इथे असं राहून आयतं खाता येणार नाही आणि ते बरोबरही नाही. कसंही करून पुण्याला जाऊन त्याला धडा शिकवायचा. त्याला जन्माची अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थता नाही. सायलीचा नाजूक चेहरा क्रुद्ध झाला. ती अजूनही दारात उभी होती. मध्येच तिने मोठ्या दाराच्या दिशेने पाहिलं. शंभू काका तिच्याच दिशेने येत होते.
कसंही करून पुण्याला जाऊन त्याला धडा शिकवायचा. त्याला जन्माची अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थता नाही. सायलीचा नाजूक चेहरा क्रुद्ध झाला. ती अजूनही दारात उभी होती. मध्येच तिने मोठ्या दाराच्या दिशेने पाहिलं. शंभूकाका तिच्याच दिशेने येत होते. सायली, आत ये, आरवने बोलावले आहे. हो, येते, सायली म्हणाली, पण मनात धाकधूक होतीच. मघाशी पाहिलेली त्याची नजर ती विसरली नव्हती. दोघे आत आले. आरव हॉलमध्ये सोफ्यावर बसला होता. त्याची बसण्याची पद्धतही रुबाबदार होती. ते दोघे आले तसं त्याने नजर वर करून पाहिले. जा तू, बोल, शंभूकाकांनी सांगितले. आरव बाबा, कुछ नमकीन लेकर आऊ और कॉफी? ते आरवकडे बघत बोलले. शंभूकाका, मला खरंच काही नकोय, फक्त अर्धाच कप चहा चालेल, सायलीने पटकन बोलून घेतले. आता आरव समोरच होता म्हणजे शंभूकाका काही बोलण्याचा प्रश्नच नव्हता. बरं, आणतो, ते म्हणाले व आत निघून गेले. बैठो, त्याचा आवाज कानात शिरला. Yes, thanks. काही वेळ दोघंही शांत होते. आरवने एकदा तिच्याकडे पाहिलं आणि मोबाईल बघायला लागला. आरवजी, तुम्ही माझ्याबद्दल काहीच विचारणार नाही का? ती शांतता सहन न होऊन सायलीनेच सुरुवात केली आणि आरव ताठ बसला. एक मिनिट, तुम्हें मेरा नाम कैसे पता? त्यांनी लगेच विचारलं. शंभूकाकांनी किती वेळा त्याचं नाव घेतलं होतं, तिला माहीत झालंच होतं. आता खोटं कशाला बोला? ते शंभूकाका, ती एवढंच म्हणाली. ओह, ओके, शंभू काका से बात हुई होगी ना? मैं कैसे भूल गया? आरव एकदम नॉर्मल आवाजात म्हणाला आणि हिच्यावरचं दडपण कमी झालं. और क्या क्या बताया शंभू काका ने? त्याने लगेच दुसरा प्रश्न केला. सायली जबाबली. तसं बिचाऱ्या शंभूकाकांनी ती त्याच्याबद्दल काहीही सांगण्यास स्पष्ट नकार दिला होता. खूप सच्चे होते ते. काही माहीतच नाही तर घाबरायचं कशाला? सायलीने घसा साफ केला. शंभूकाकांनी काही सांगितले नाही. और आपके बारे में मुझे कुछ जानने का हक नहीं? मैं तो यहाँ दो दिन की मेहमान हूँ. आपने मुझे हेल्प की, हे उपकार आहेत माझ्यावर. यावेळी ती त्याच्या नजरेला नजर देऊन बोलली. त्याचवेळी तोही तिच्याकडे पाहत होता. त्याचे तांबूस डोळे आणि कोरीव डोळ्यांच्या खालची कडा सायली पहिल्यांदा निरखून बघत होती. पण त्याने नजर हटवलीच नाही तशी तिनेच नजर दुसरीकडे वळवली. तो काही बोलणार इतक्यात शंभूकाका खाण्याचे पदार्थ आणि कॉफी व चहा घेऊन आले. ते गेल्यावर त्याने डिश हातात घेतली. यहाँ से कहाँ जाओगी? काय उत्तर द्यावं तिला सुचलं नाही. जहाँ से आई हूँ वहाँ जाऊंगी. कहाँ?
पुणे, तिने पटकन म्हटले आणि जीभ चावली. कारण ती लगेच पुण्याला जाऊ शकत नव्हती. ज्या परिस्थितीतून ती निघाली ते बघता फुल प्रूफ प्लॅन असल्याशिवाय पुण्याला जाणं धोक्याचं होतं. परकेच काय, तिचे सख्खेही वैरी निघाले होते. खूप मोठं षडयंत्र होतं ते. तिची तंद्री लागली. Hello, by the way, what's your name? त्याने विचारले आणि तिला पुन्हा धक्का बसला. म्हणजे याला आपलं नाव माहीत नाही? शंभू काकांना आल्यावरच तिने सांगितले होते. बाप रे, हा किती रिझर्वड आहे. याने एकदाही माझं नाव जाणून घेतले नाही की काकांनीच याला सांगितले नाही. सायली देशमुख. महाराष्ट्रीयन? गुड. हो, ती बोलली. सायलीने चहा संपवला. ती उभी राहिली. त्याची प्रश्नार्थक नजर तिने ओळखली. तुम्ही आत्ताच आला आहात, फ्रेश व्हायचं असेल, आराम करायचा असेल, सो मी जाते. त्याच्यासमोर थांबून काय करायचं हाच मोठा प्रश्न होता. किचनमध्ये कोण काम देणार नाही आणि उगाचच एवढ्या मोठ्या घरात बसून काय करायचं? ती ओढणीशी चुळबुळ करत होती. आरवही उठला. हम रात को साढ़े आठ बजे खाना खाते हैं. मैं शंभू काका को ज़्यादा देर जागने नहीं देता हूँ. उनकी उम्र है. कल तुम थी इसलिए मैंने उन्हें कहा था. वैसे भी अगर मैं लेट नाइट बाहर रहूँ तो वो जागते रहते ही है. आरवने म्हटलं. साडेआठ शार्प, तो पुन्हा म्हणाला. आरवजी, मला असं नुसतं बसून खाणं बरोबर वाटत नाही. शंभू काकांना दुपारी काही काम द्या म्हणाले तर ते नाही बोलले. तुम्हाला माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं नाही आहे. म्हणजे तुम्ही मदत करा असे नाही, पण ॲटलिस्ट कुठल्या मुलीला असं राहायला दिले आहे ते तरी माहीत करून घ्या. इथे एवढी रॉयल ट्रीटमेंट मिळते की मला गुदमरायला होतं आहे, सायलीने एका दमात म्हटले. मग भले त्याला तिची भाषा समजो अगर न समजो, तो काय बोलतो हे ऐकण्यासाठी ती तशीच थांबून राहिली. मुझे थोड़ा आराम करना है. तुम चाहो तो पंद्रह बीस मिनट जल्दी आ सकती हो खाना परोसने में शंभू का शंभू काका की हेल्प करने. आरव एवढंच बोलला व तिथून सरळ जिन्याकडे चालत गेला. तो वरच्या मजल्यावर जाईपर्यंत सायली मुढासारखी उभी राहून त्याला बघत राहिली. तिरमिरीतच तिने प्लेट, कप्स हातात घेतले व किचनकडे गेली. शंभू काका किचनला लागून असलेल्या भल्या मोठ्या गॅलरीत लावलेल्या रोपांना पाणी घालत होते. दोन नोकर काम करत होते तर एक फिमेल नोकरही होती. तिला पाहून त्या बाईने उठून प्लेट आणि कप हातात घेतली. सायली, काका आता म्हणू नका की हे पण करू नकोस. असं आयतं खाणं खूप जीवावर येते माझ्या. ती मनापासून बोलत होती हे त्यांनी जाणलं.
इकडे ये. तिला घेऊन ते दुसऱ्या खोलीत गेले. बघ, आता मी तुला सारखं समजावणं ठीक नाही. तू जाणती आहेस तुला आरव बाबा इथे का घेऊन आला हे त्याला आणि तुला माहीत. पण तू त्या परिस्थितीत कशी आलीस हे फक्त तुलाच माहीत. याचा अर्थ तुझ्यावर भयंकर कुठला प्रसंग आला असेल म्हणूनच तर तू अपरात्रीची अशी बाहेर होतीस ना? नाहीतर चांगल्या घरातली कुठलीही मुलगी अशी रात्रीची बाहेर पडेल का सांग? ही दुनिया किती वाईट आहे हे मी सांगायला नको, हो ना? मी जसं म्हटलं, आरव खूप कमी बोलतो, शांत आहे, पण तेवढाच तापटही आहे. तुझ्यासाठी त्याने नक्कीच काहीतरी विचार केला असेल, नाहीतर एक दिवस सरळ तुला इथून जा म्हणून सांगेल, एवढंच होईल. त्यावेळी मी सुद्धा तुला थांब म्हणू शकणार नाही. बाळा, हे नियतीचे फासे आहेत, ते कधी कुणावर कसे पडतील हे सांगता येत नाही. आपण त्या सोंगट्या आहोत, काहीतरी कारण असतेच. ह्या उपर तुझी मर्जी, तू सज्ञान आहेस. शंभू काका बोलले. हा, पण रात्री जेवणासाठी वेळेवर ये, तिला त्यांनी आठवण करून दिली. हो काका, येते मी वेळेवर. यावेळी सायलीचा आवाज आश्वासक होता. तिने हलकं स्मित केले व विलाच्या बाहेर पडली. तिच्या खोलीत येऊन दार लावून घेतले. शंभू काकांनी किती महत्त्वाचा आणि मोलाचा सल्ला दिला, किती छान समजावले. केवढा वेडेपणा करत होती मी, नुसतं जायचे जायचे. अरे पण इथून कुठे जाणार होती मी? रातोरात घर पुणे रातोरात घर पुणे सोडून पळून मुंबई गाठली. इथे आल्यावर तो जीवघेणा प्रसंग गुदरला. चांगल्या मनाच्या आरवने कसलाही विचार न करता वाचवले. नुसते वाचवले नाही तर ह्या इथे त्याच्या स्वतःच्या आलिशान विलाच्या आउट हाऊसमध्ये राहायला दिले. सारी बडदास्त ठेवली जाते आणि मला इथून निघून जाण्याची दुर्बुद्धी सुचते. मूर्ख, महामूर्ख. सायलीला तिची चूक कळली, पण तरी असं इथे किती दिवस राहायचे हा प्रश्न होताच. कालच आले, अजून काही दिवस जाऊ दे. तोपर्यंत आरवशी थोडी तरी तोंड ओळख होईल आणि काहीतरी मार्ग निघेल. तिच्या डोळ्यासमोरून आरव काही केला जात नव्हता. इतका मोठा बिझनेसमन, हँडसम, एकाकी मनात आणलं तर तो काहीही करू शकतो. सगळी सुखं पायाशी आहेत त्याच्या, पण किती संयमी, धीरोदत्त. आरवसारखा मुलगा कदाचित ती तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच बघत होती. आरवचा विचार असा करत असतानाच एका बाजूला अविनाश आठवला आणि बसल्या जागीच तिच्या मुठी गच्च आवळल्या गेल्या. ओठावर दात रुतले गेले. काय आहे आरवचा भूतकाळ? काय झालं होतं त्या रात्री सायलीच्या बाबतीत? ऐकूया पुढच्या भागात. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथालिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. धन्यवाद. Take care.